मित्रांनो नमस्कार, राम राम. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बीड ते वडवणी रेल्वे इंजिन पहिली चाचणी यशस्वी झालेली आहे. तर मित्रांनो, अहमदनगर ते बीड रेल्वे रुळाचे काम पूर्ण झाले आहे आणि आता वडवणी पस्तर हे रुळाचे काम पूर्ण झाले. तर या दरम्यान माल वाह वाहक रेल्वे इंजन बीड ते वडवणी या साईडने धावलेले आहे व हे इंजन बिंदुसराच्या पुलावरून जाताना दहाच्या स्पीडने हे इंजन गेलेले आहे च्या दिशेने. तर मित्रांनो, सर्व बीडकरांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. लवकरच आपल्या बीडपर्यंत आता रेल ट्रेन चालू होणार आहे. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.